महोत्सव
काय कधी केलं?
मोठा 75व्या वर्षी मोठा महोत्सव घेतला तिथं.
महोत्सव घेतला.
आणि स्वातंत्र्याची प्रेरणा फक्त तुम्हाला झाली,
असं नाही.
नाही नाही.
आम्हाला नाही असं नाही.
नाही, असं नाहीच की, नाहीच की, म्हणूनच म्हणतो ना.
काही काही लोकांना असं वाटायला लागलं.
क्रांतिकार्यात सहभाग घेतलेल्या, क्रांतिकार्यांना मदत केलेल्या सर्व देशभक्तांसाठी नामोल्लेख शिल्प उभारण्यात
तर तुम्हाला म्हणणार नाही,
येस.
नाही
तुमची पण जबाबदारी आहे.
अगदी अगदी.
आतापर्यंत त्याच्यावरती तुम्ही बघितलं नाही का? नाही तुम्हाला असं वाटतं ह्याच्यापूर्वी काहीतरी करायला पाहिजे असं?
नाही, झाले की आपण
तुमची जबाबदारी होती ना, तुम्ही जर खरोखरच या सगळ्याशी प्रेरित आहात तर तुम्ही ह्याच्या अगोदर का नाही काय केलं?
आणि आम्ही 22ला मोठं 22ला मोठा.
नाही नाही केले
आजोबांचा आमच्या जीवच इथं जागेवर गेला. त्यामुळे जर ती आमची वास्तू जर इथं पुसली गेली तर काय आमचं नाव हे होणार नाही ते. म्हणून आम्ही काय म्हणतो, जी जुनं आहे ते स्ट्रक्चर तसंच.
3 डिसेंबर 1942 रोजी गारगोटी कचेरीवर क्रांतिकारकांनी हल्ला केला. या दरम्यान झालेल्या रणसंग्रामात 7 युवा क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती देत ब्रिटिश सरकारला भारत छोडोचा इशारा दिला. संपूर्ण देशाच्या स्वातंत्र्य चळवळीतील ही एक महत्त्वपूर्ण घटना होती. या घटनेची स्मृती असणारी भुदरगड तहसील कार्यालयाची जुनी इमारत वारसा स्थळ म्हणून जतन व संवर्धन करण्यात यावी अशी विनंती स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांनी व हुतात्मा स्मारक समितीच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाशराव आबिटकर यांच्याकडे केली असून यावर पालकमंत्री आबिटकर यांनी दिलेलं उत्तर हे आता चांगलंच चर्चेत आलंय. यामुळे स्वातंत्र्य चळवळीत मोठे योगदान देणाऱ्या या क्रांतिकारकांचा सन्मान करण्यासाठी शासन प्रयत्न कधी करणार असा सवाल आता भुदरगडवासीय करायला लागलेत. नेमकं काय घडलं पाहूया विस्तारानं.
त्या देशात पोहोचवता येणे शक्य आहे याचा विचार व्हावा. क्रांतिकार्यात सहभाग घेतलेल्या, क्रांतिकार्यांना मदत केलेल्या सर्व देशभक्तांसाठी नामोल्लेख शिल्प उभारण्यात यावे. सध्या सुरू असलेली इमारत पाडण्याचे काम तात्काळ थांबवण्यात यावे. ज्याप्रमाणे देवस्थानच्या जागा देवाच्या नावावर करण्यात येतात त्याप्रमाणे सदर 5 गुंठे जागा ही हुतात्म्याच्या नावाने करावी आणि इमारतीचे जतन संवर्धन होण्यासाठी इमारत पुरातत्व खात्याकडे वर्ग करावे अशा मागण्या आहेत. आणि ऐतिहासिक वास्तूचे संवर्धन आणि विकास हुतात्मा स्मारक म्हणून झाला पाहिजे ही आपल्या सगळ्यांची मागणी आहे.
तर काय झालंय, आजोबांचा आमच्या जीवच इथं जागेवर गेला. त्यामुळे जर ती आमची वास्तू जर इथं पुसली गेली तर काय आमचं नाव हे होणार नाही ते. म्हणून आम्ही काय म्हणतो, जी जुनं आहे ते स्ट्रक्चर तसंच ठेवा. तुम्हाला जे काय डेव्हलप करायचं आहे त्याला आमचा विरोध नाही. म्हणजे.
गारगोटी येथे 7 तरुण स्वातंत्र्यवीरांनी स्वातंत्र्यासाठी आपलं बलिदान केलं. त्याची जी इमारत आहे, ज्या ठिकाणी या स्वातंत्र्यवीरांचं रक्त सांडलं, त्यांनी तडफडून प्राण सोडले, ती वास्तू जतन करावी असा पूर्ण भुदरगड तालुक्यातील आणि कर्नाटकातील स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांची मागणी आहे. त्याला आम्ही भुदरगड तालुक्यातील प्रतिष्ठित लोक, नंतर अनेक हुतात्मा बचाव समितीचे कार्यकर्ते या सगळ्यांची सर्वपक्षीय बैठक होऊन त्यांनी नामदार प्रकाशराव आबिटकर यांना त्यांच्या निवासस्थानी निवेदन दिलं आणि त्यांना हा विषय समजून सांगितला. अर्थात मंत्री महोदयांना हा विषय पूर्ण माहिती आहे आणि ही इमारत पाडून त्या ठिकाणी बहुमजली इमारत बांधायचा जो सरकारचं शासनाची योजना आहे, त्याची सुरुवातही त्यांनी जवळजवळ केलेली आहे. तर या निवेदनामध्ये असं म्हटलं होतं की जनसुनावणी होऊन जर हा निर्णय घेतला असता तर बरं झालं असतं, परंतु आहे ती इमारत भरभक्कम आहे, त्याचं जे स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे तो एक बनाव आहे. या स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये म्हटलेलं आहे की ती इमारत भंगलेली आहे, पडायला झालेली आहे, तसं काही नाही आहे. ही चुन्यामधली इमारत अजूनही 100 वर्षाला काही होणार नाही. आणि जर गारगोटीचा हा वारसा पुसला गेला तर गारगोटीला इतिहासच नाही असं अर्थ होईल. त्यामुळे मंत्री महोदयांनी पुन्हा आपण याच्यावर सविस्तर बसू आणि जिल्हाधिकाऱ्यांना त्याप्रमाणे आम्ही सूचना देऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की स्वातंत्र्याबद्दल जसं तुम्हाला प्रेम आहे, स्वातंत्र्य लढ्याबद्दल आदर आहे, तसं आम्हालाही आहे, त्यामुळं आपण यातून काहीतरी मार्ग काढू अशी त्यांची योजना आहे. हुतात्मा स्मारक बचाव समितीचं त्यांना विनंती अशी आहे की ह्या इमारत न पाडता सुद्धा त्या ठिकाणी त्या इमारतीमध्ये पर्यटन स्थळ व्हावं, असा लेझर शो करता येईल, स्वातंत्र्यवीरांचे पुतळे, स्वातंत्र्याचा इतिहास हे सगळं तिथं प्रदर्शित करता येईल. आणि त्याच्याऐवजी आज तहसीलदार मॅडमचं जे निवासस्थान आहे ती फार मोठी जागा आहे, 1.5-2 एकर आहे, त्यामध्ये तहसीलदार कार्यालयाला फार मोठी जागा लागत नाही, तिथं ती इमारत होऊ शकते. असे पर्यायी अनेक मार्ग सुचवलेले आहेत आणि लोकांना हुतात्मा स्मारकाच्या याबाबत आणि हुतात्म्यांच्या वारसांना अशी आशा आहे की नामदार प्रकाशराव आबिटकर याबद्दल काहीतरी सकारात्मक भूमिका घेतील. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.